कोणत्याही माणसाला श्रीमंत होण्यासाठी फक्त 3 स्टेप फॉलो करणं गरजेचं आहे. अगदी त्या माणसाला अक्कल जरी नसेल ना तरी तो श्रीमंत होऊ शकतो. मग त्यासाठी आपल्याला काय करायचे तर फक्त 3 स्टेप्स आहेत ते फॉलो करायचे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला इन्कम सोर्स वाढवायचे आहेत. समजा तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुम्ही बिझनेस करत असाल तर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये तुमची ग्रोथ कशी होईल त्याकडे लक्ष द्यायचं आहे. किंवा एखादा बिझनेस तुमचा खूप चांगला चालला आहे, त्यातनं थोडंफार प्रॉफिट तुम्ही काढत असाल साईडला, तर त्या प्रॉफिटमधनं तुम्ही एखादा दुसरा बिझनेस सुरू करा, जेणेकरून त्यातून तुम्हाला परत अजून इन्कम सोर्स निर्माण होतील आणि अजून तुमचा बिझनेस मोठा होईल. जसं अंबानी वगैरे बघितलंच, फक्त ते रिलायन्स घेऊन नाही बसले, ते जिओमध्ये पण घुसले आणि बरंच काही ते करून ठेवलंय त्यांनी. एवढा सगळा म्हणजे अक्षरशः सिम कार्डपासून ते जिओ मार्टपर्यंत, म्हणजे घरचं सामान जे किराणाचं येतं त्यापर्यंत, किंवा आपले लाईफस्टाईल्स असू दे, जिओ लाईफ वगैरे बऱ्याच ठिकाणी त्यांनी स्वतःला अपग्रेड केलेलं आहे. एकाच बिझनेसवर ते हे चिकटून नाही बसले, बरेच बिझनेस सोर्स तयार केले आणि ते श्रीमंत बनलेत. मग त्यांनाच आपण फॉलो करायचे. आपण आपला इन्कम सोर्स वाढवण्याकडे सगळ्यात पहिला लक्ष देण्यात द्यायचं आहे. त्यासाठी जर एखादा बिझनेस करत असाल तुम्ही तर तो प्रयत्न करा की तुम्ही दुसरा बिझनेस कसा स्टार्ट करू शकता, त्यात तुम्ही ग्रोथ कशी करू शकता. त्यानंतर समजा तुम्ही नोकरी करत असाल ना तर तुम्ही याकडे प्रयत्न करा की तुमची सॅलरी कशी लवकरात लवकर वाढेल. समजा वर्षातून एकदा जर तुमचं प्रमोशन होत असेल ना तर प्रयत्न करा की नेक्स्ट प्रमोशनच्या वेळी माझ्याकडे अजून एखादं असं स्किल पाहिजे ज्यातून माझी सॅलरी बॉसने डबल करणार. त्या म्हणजे जे काही अमाऊंट ते देत असतील, समजा 10,000 ते पगार वाढवत असतील तर कमसे कम त्यांनी 20,000 वाढवला पाहिजे किंवा 30,000 वाढवला पाहिजे. मग असं कोणतं नॉलेज मी घेऊ, असं कोणतं स्किल डेव्हलप करू जे माझ्या जॉबशी निगडीत आहे, ज्याच्याकडून बॉसला ते लक्षात येईल आणि तो माझी सॅलरी डायरेक्ट डबल करून टाकेल. मग ते करण्यासाठी तुम्हाला थोडंसं नॉलेज घेणं गरजेचं आहे, तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. जे आता सध्या जर तुम्ही एक पर्टिक्युलर डिग्री घेऊन असाल तर त्यापेक्षासुद्धा एखादी एक्स्ट्रा डिग्री तुमच्याकडे आली पाहिजे. म्हणजे डिग्री म्हणजे एखादा कोर्स केला पाहिजे, त्यातून तुम्ही तुमचं नॉलेज अपग्रेड केलं पाहिजे, त्यातून असं तुमचं इन्कम वाढेल. किंवा असं जर असेल की तुम्हाला महिन्यातून किंवा 6 महिन्यातून किंवा 3 महिन्यातून कंपनीकडनं जर इन्सेंटिव्स येत असतील, जसं सॅलरी ही वर्षातून एकदाच वाढणार आहे, जर समजा 3 महिन्यातून 6 महिन्यातून बरेच कंपनी इन्सेंटिव्स देतात, तर तसा जर काही प्रकार तुमच्या कंपनीमध्ये असेल तर तुम्हाला अजून स्किल डेव्हलप करून हे त्या त्या लोकांसोबत प्रेझेंट करता आलं पाहिजे की तुमच्याबरोबरची लोकं जी काम करतात त्यांना हे कळलं पाहिजे की तुम्हाला जे तुम्ही काम करताय त्यापेक्षाही अजून काहीतरी चांगलं तुम्ही शिकलाय आणि ते तुम्हाला येतंय आणि ते तुमच्या HR टीमपर्यंत गेलं पाहिजे किंवा तुमच्या बॉसपर्यंत ते गेलं पाहिजे, म्हणजे तुमचे इन्सेंटिव्स तिथे वाढू शकतील. त्यानंतर सगळ्यात एक टप्पा तर कळला, आपला इन्कम सोर्स आहे तो आपल्याला वाढवायचा आहे श्रीमंत होण्यासाठी. नंबर 2 म्हणजे तुम्ही तुमचे एक्सपेन्सेस कंट्रोल केले पाहिजेत. म्हणजे काय, समजा एखादी गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे, ती तुम्ही घ्यायला जा मार्केटमध्ये, तुम्ही ती बघा ती वस्तू, आणि ती घेतल्यानंतर तुम्ही लगेच खरेदी नका करू, ते तुम्ही घरी या पहिले विचार करा. आता मी जो मार्केटमध्ये मोबाईल बघायला गेलो किंवा एखादं एक्सपेन्सिव्ह परफ्यूम जरी असला तो बघायला तुम्ही गेलात, तो तुम्ही बघितलं आणि घरी आलात, तुम्ही तो विकत नाही घ्यायचा आहे, घरी येऊन विचार करा तो मला खरंच गरजेचा आहे का.
ते जर तो जर मी नाही घेतला तर माझं काही अडणार आहे का, की असं नाही मला सकाळी पाहिजेच आहे तो, असं आहे का की मी 1 महिना पुढे ढकलू शकतो, तो 1 महिन्यानंतर घेतला तर चालेल. हे तुम्ही ट्राय करून बघा, तेव्हा तुम्हाला उत्तर भेटेल की आत्ता मला गरजेचं नाही आहे एवढा, तो मी 1 महिन्याने घेऊ शकतो. म्हणजे काय झालं, तुमचं तिथे एक्सपेन्स कंट्रोल झाला. असंच आपल्याला करायचं आहे, ट्राय करायचं आहे, जेवढा मिनिमम खर्च होईल तेवढा आपण बाहेर खर्च करायचा आहे. समजा तुम्ही बाहेरमध्ये जात असाल, ऑफिसला जात असाल तर व्यवस्थित कपडे घालणं गरजेचं आहे, तुमचं मेकअपचं सामान असेल ते घेणं गरजेचं आहे. पण ते घेत असताना याचा विचार करा, आता म्हणजे जेवढं आपल्याला पाहिजे ते घेतलंच पाहिजे. जे गरजेचं आहे, 4 लोकांत स्वतःचा स्टेटस मेंटेन ठेवण्यासाठी जे घ्यायचं आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, ते करायचंच आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे आहे म्हणून मी घेतोय किंवा त्याच्याकडे पण आहे, बाकी सगळ्यांकडे आहे, माझ्याकडे एकट्याकडेच नाही आहे, पण ती गरजेची वस्तू नसेल माझ्यासाठी तर मला ती घेणं गरजेचं नाही आहे. मग असं तुम्ही तुमचा एक्सपेन्स कंट्रोल करू शकता. मग ट्राय करा की जास्तीत जास्त शॉपिंग नाही झाली पाहिजे. एखादी वस्तू समजा घ्यायला गेला ना, खूपच मन झालं की मला हे पाहिजेच आहे, तुम्ही जा मार्केटमध्ये, ती वस्तू बघा, बघून झाल्यावर तुम्ही घरी या, त्यानंतर बघ विचार करा जर तुम्हाला घ्यायचं आहे की नाही. समजा आता नॉर्मली एक उदाहरण झालं, समजा चला तुमच्याकडे आता 50,000 आहेत किंवा 1 लाख आहे आणि तुम्हाला एखादा आयफोनचा मॉडेल आवडलं आहे, तुम्ही मार्केटमध्ये गेला आणि तुम्ही शॉपिंग करून आला, तो मोबाईल घेऊन आला घरी, तुम्ही बघता एक तास तुम्ही सगळ्या फ्रेंडला फोन करून सांगाल की मी आयफोन घेतला, हे घेतला, फोन घेतला, झालं अर्धा एक दिवस झाला, 2 दिवस झाले, नंतर काय हाय नॉर्मल फोन तो. त्याच त्या 2 दिवसानंतर समजा आयफोनने अजून एखादी चांगलं मॉडेल लॉन्च केलं तर तुम्हाला असं वाटेल अरे यार तो फीचर या फोनमध्ये असला पाहिजे होता. मग तुमच्या मनामध्ये अजून एक क्युरिओसिटी निर्माण झाली आहे की मी तो फोन घेईन, बरोबर की नाही? म्हणून एखादी वस्तू घेताना लगेच गेलो मार्केटमध्ये, दिसली वस्तू घेतली असं करायचं नाही. थोडासा कंट्रोल करायचा आहे स्वतःवर, घरी यायचं आहे, विचार करायचा आहे, बाबा खूपच गरजेचं आहे तरच घ्यायचं आहे, नाही तर त्या दिशेला आपण जायचंच नाही. जर तुम्ही असं केला ना तर अर्धे श्रीमंत तुम्ही आताच झाला. तिसरा महत्त्वाचा पॉईंट, जर समजा तुम्ही तुमचं इन्कम सोर्स वाढवले, तुम्हाला इन्कम जास्त यायला लागलं, तुम्ही एक्सपेन्सेस कमी केले, आता काय करायचं आहे, तुम्ही मार्केटमध्ये एका अशा माणसाला शोधायचं आहे जो माणूस इन्व्हेस्टर म्हणतात त्याला, त्याला शोधायचं आहे. तुम्हाला जर नॉलेज असेल स्वतः तर स्वतः तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. समजा तुमच्याकडे नॉलेज नसेल किंवा तेवढा वेळ नसेल तर त्या माणसाला शोधून काढायचं आहे आणि त्याला सांगायचं आहे की माझे असे असे पैसे आहेत, मी कुठे इन्व्हेस्ट करू, तो तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. जसं की तुम्ही SIPमध्ये करू शकता, तुम्ही FDsमध्ये करू शकता, तुम्ही RDमध्ये करू शकता, तुम्ही एखाद्या पेन्शन प्लॅनमध्ये टाकू शकता पैसे किंवा शेअर मार्केटमध्ये डायरेक्टली इन्व्हेस्ट करू शकता. असे बरेच ऑप्शन आपल्याकडे असतात की त्याच्यात आपण पैसे इन्व्हेस्ट करू शकतो. आणि बाजारभाव जर बघितला तर दरवर्षी 2 ते 3 टक्क्यांनी ऑब्व्हियसली वाढत असतं, त्याप्रमाणे पुढच्या 10 वर्षामध्ये तुम्ही करोडपती होऊ शकता. प्रत्येकाचं असं स्वप्न असतं की मी 1 करोड तरी कमवावे.
मग ते शक्य होते का आताच्या ह्या टाईममध्ये? की पगार जरी तुम्हाला 1 लाख रुपये असला तरी तुमचा खर्च किती आहे त्याचाही विचार केला पाहिजे ना आपण. समजा तुम्ही SIPकडे 1 करोड का इझिली आपण 15 वर्षात कमवू शकतो, जरी तुम्ही फक्त 10,000चं सेव्हिंग केला तर. मग फक्त 10,000 सेव्हिंग करून तुम्हाला 20 वर्षानंतर 1 करोड ऑब्व्हियसली मिळणार. पण तेव्हा मार्केट जे आपलं बाजारभाव जे 6% वाढतो आपला, मग तो वाढत असताना त्या 1 करोडची किंमत 20 वर्षानंतर आता ते 30 ते 35 लाख असतील. मग ते करत असताना ते 10,000ची SIP करत असताना लक्षात ठेवा, स्टेपअप करण्याचं गरजेचं आहे. 10% आपल्याला स्टेपअप लावायचं आहे दरवर्षीसाठी किंवा 6 महिन्यासाठी. म्हणजे जसजसा तुमचा पगार वाढेल तसतसं तुमचं सेव्हिंग वाढत जाईल आणि जे 1 करोड तुम्हाला 20 वर्षानंतर भेटणार होते तेच तुम्हाला 30 ते 4 करोड मिळून जातील. म्हणजे त्या टाईमचा जो बाजार भाव असेल किंवा जी काही महागाई दर असेल त्या लेवलला तुम्ही असाल तेव्हा ते 1 करोड तुम्ही कमवल्याचं सुखही तुमच्याकडे असेल आणि ते कमी आहेत असंही तुम्हाला वाटणार नाही. म्हणून फक्त ह्या 3 गोष्टी जर केल्यात तर तुम्ही इझिली, जर तुम्ही ह्या 3 गोष्टी केल्यात ना तर तुम्ही इझिली श्रीमंत बनू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःची प्रगती करा, दुसरी गोष्ट म्हणजे खर्च कमी करा आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला सेव्हिंगची सवय लावा. तर त्या एक अजून एक गोष्ट जाता जाता एक गोष्ट सांगावीशी वाटते. समजा सेव्हिंगवरनं विषय आला, तुम्ही जर सेव्हिंग करत असाल तर सेव्हिंग करत असताना एखादा पेन्शन प्लॅन आपण सोबत चालता ठेवावा सोबत. गव्हर्नमेंटचे सुद्धा प्लॅन आहेत, अटल पेन्शन योजना आहे किंवा नॅशनल पेन्शन स्कीम आहे, ती प्रायव्हेट सेक्टरला आहे, म्हणजे गव्हर्नमेंट थ्रू नाही आहे ती, तुम्ही गव्हर्नमेंटचीच आहे पण ती तुम्ही स्वतः 2,000 रुपये भरू शकता, 1,000 भरू शकता त्यात. आणि ते वर्षानंतर म्हणजे 60 वर्ष तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर एक जसं एखादा माणूस रिटायर होतो ना, रिटायरमेंट एका सर्व्हिसला आहे आणि तो रिटायर होतो, तर त्या माणसाला कसं त्याला रिटायरमेंट म्हणून थोडीशी अमाऊंट मिळते आणि त्यानंतर महिन्याला त्याला पेन्शन मिळते. समजा तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही काम करत नसाल आणि समजा एका छोटासा बिझनेस असेल तुम्हाला प्रायव्हेट किंवा स्वतः एखादी छोटीशी नोकरी करतात, त्यात तुम्हाला पेन्शन भेटणार नसेल कंपनीकडून, तर काय करायचं आहे, नॅशनल पेन्शन स्कीम म्हणून एक वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची, त्या वेबसाईटला जायचं आहे, स्वतःचा फॉर्म भरायचा आहे, त्यात तुम्ही ठरवायचं आहे तुम्ही महिन्याला 1,000 भरू शकता का, 2,000 भरू शकता का, जेवढी तुमची तुम्ही 5,000 भरू शकता तर 5,000 भरा. जशी आपली कॅपॅसिटी आहे तसे आपण त्यात पैसे इन्व्हेस्ट करायचे दर महिन्याला. 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक थोडीशी अमाऊंट म्हणजे साधारण 20 ते 25 लाख रुपये कॅश मिळतील आणि 15,000पर्यंत तुम्हाला महिन्याला पेन्शन सुरू होईल. आणि जेव्हा तुम्ही तुमचं जे नॉमिनी असाल, जेव्हा तुमचे पेन्शन बंद होईल किंवा तुम्हाला 100 वर्ष पूर्ण होतील, तुमचा कार्यभार ह्या पृथ्वीवरचा संपून जाईल, तेव्हा आपल्या मागून त्या उरलेल्या पैशांचं काय होईल, तर ते उरलेले सगळे पैसे नॉमिनी जी नावं असतील, आपल्या मुलांची असू दे, आपल्या नवऱ्याचं असू दे, बायकोचं असू दे, तर त्यांना ती अमाऊंट मिळून जाईल.
मग ह्यात बरंच होऊन जातं. म्हणजे तुम्ही सुद्धा तुमचं म्हातारपण एकदम सिक्युअर करून ठेवलं आहे आणि प्लस गेल्यानंतर असं म्हणायला नको की बापानं आपल्याला काहीच ठेवलं नाही किंवा आईनं आपल्यासाठी काहीच मागे टाकलं नाही. तर हे असे पैसे त्यांना अचानक मिळून जाते तर तेही खुश होतील. तर त्यांनाही थोडाफार हा माझ्या आईची आठवण आहे म्हणून एखादी वस्तू करून ते आयुष्यभरासाठी स्वतः सोबत ठेवतील. तर असं बरंच आहे जे आपण सेविंगचे मार्ग आहे ते बरेच आपण ट्राय करू शकतो. SIP, RD, RD, FD. FD म्हणजे काय, तर इंटरेस्ट थोडा कमी मिळतो पण सिक्युअर आहे. इमर्जन्सी फंड आहे तो आपल्याला हवा तेव्हा. म्हणजे आता समजा तुम्ही FD समजा काढली 1 लाखाची आणि समजा काहीतरी इमर्जन्सी आली तर तुम्ही फक्त क्लिक करायचं आहे की एक्झिट FD करायचं आहे. एक्झिट FD म्हणून क्लिक केलात की तिथली सगळी रक्कम तुम्हाला मिळून जाईल. इंटरेस्ट 1-2%, अर्ली एक्झिटला इंटरेस्ट जो असतो तो 1-2% कमी असतो, पण त्या क्षणी म्हणजे जिथे तुम्ही एक्झिट केलात ना, इकडे एक्झिटचं बटन दाबलं तिकडे तुमच्या अकाउंटला पैसे आले. म्हणजे अडून राहायला नको म्हणून FD सुद्धा खूप चांगली. इमर्जन्सी फंडसाठी तुम्ही FD करून ठेवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.